महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, भाजपचे जे.
जसं आजची ही विराट सभा आहे, मी तर म्हणतो ही आजची विराट सभा नाही तर आजची ही अतुल बाबांची विजय सभा म्हणली तरी काय हरकत नाही. आणि मग ज्यांच्या म्हणजे हा चव्हाण साहेबांचा किंवा काँग्रेसचा बालेकिल्ला, आज मला सांगा की गेले पन्ना म्हणजे स्वातंत्र्यानंतरचा काळ जर आपण पाहिला तर काय अवस्था होती हो? त्यावेळेस मोबाईल नव्हते, त्यावेळेस मीडिया एवढा नव्हता आणि त्यामुळं इकडं आल्यानंतर सांगायचं आम्ही तिकडं कामं केले आणि तिकडं गेल्यानंतर सांगायचं आम्ही इथं कामं केले. लोक विश्वास ठेवायचे. या विश्वासाच्या जोरावरती विश्वासघात त्यांच्या काँग्रेसच्या माध्यमातून अनेक वर्ष नाही एवढे वर्ष झाले. आज इथं जे ज्येष्ठ मंडळी बसलेत, माता भगिनी बसल्यात, त्याबरोबर तरुण आहेत, मला तुम्हाला एक मला सांगायचं आहे की आज जे ज्येष्ठ आहेत एका काळी त्या काळात ते तरुण होते. आपल्या जे वडील वडीलधारी मंडळी आहेत, आज त्यावेळेस जर डेव्हलपमेंट झाली असती तर आज हे ते सुद्धा त्यांच्या ऐन तारुण्याच्या काळात त्यांनी पण त्यांनी स्वप्न बघितले होते, स्वप्न ते पूर्ण झाले नाही. आणि म्हणून आपण पाहतो आज अनेक वर्षापासून हा काँग्रेसचा बालेकिल्ला आता बालेकिल्ला राहिला नाही. परिवर्तन या संपूर्ण मतदारसंघात झालेलं आहे. केवळ इथंच नाही तर पश्चिम महाराष्ट्रात. किंवा मला आठवत आहे की त्यावेळेस कृष्णा खोऱ्याची जी योजना आहे वास्तविकरित्या ही काँग्रेसने राबवायला हवी होती, पण मात्र तसं त्यांनी केलं नाही. लोकांना दुर्लक्षित ठेवायचं, लोकांना आर्थिकदृष्ट्या त्यांची वाढ होऊन द्यायची नाही, म्हणजे मग त्यांना त्यांचा फक्त राजकारणासाठी वापर करायचा. आणि ह्या ठिकाणी आवर्जून देवेंद्रजींना मला सांगावं असं वाटतं, म्हणजे किती किळसवाणी प्रकार. त्यावेळेस मला अजून आठवतंय, नुकतं कॉलेज संपून मी सातारला परतलो होतो आणि यांचे भाषणं ऐकायचो. भाषणं काय, आम्ही दगडाला शेंदूर जरी फासला आणि तिथं हे दिलं तर लोक मेंढरासारखी येऊन मतदान करतील. ही भाषा ज्या लोकांनी तुम्हाला आशीर्वाद दिले, ज्या लोकांनी पाठबळ दिलं, अनेक वर्षापासून त्यांनी तुमचं पाठराखण केलं, आणि त्यामुळं त्यावेळेस स्वर्गीय मुंडे साहेबांच्याकडं ती ते उपमुख्यमंत्री असताना ही योजनेची मांडणी केली आणि त्यावेळेस त्यांनी अनेक त्यावेळेस असं काही लोकांचा सूर होता की त्या ठिकाणी आपल्या पश्चिम महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचा एकही आमदार, एकही खासदार नाही. पण मुंडे साहेबांचा मोठेपणा बघा किंवा भारतीय जनता पक्षाचा जो विचार आहे तो विचार संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत त्या विचारावरती आधारित चाललेला हा भारतीय जनता पक्ष, जनता भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष म्हणजे एकनाथजी शिंदे असतील किंवा अजितदादा आणि आर पी आय आणि मित्रपक्ष असतील, त्यावेळेस त्यांनी विचार ते, ते करू शकले असते. त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त या ठिकाणी कामं होतील, तुमच्या हातून त्यांच्या हातून जास्तीत जास्त लोकसेवा होईल, त्यांचे आणि त्यांचे सर्व सहकार्याच्या माध्यमातून खूप हे सेवा करण्याची त्यांना संधी द्यावी, एवढंच या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं. आणि पुन्हा एकदा एकंदरीत केंद्रात ज्यांचं सरकार असतं म्हणजे महायुतीचं सरकार, मोदीजींच्या आदरणीय मोदीजींच्या अध्यक्षतेखाली केंद्रात सरकार आहे. आणि बारकाईने जर विचार केला तर बारीक बारीक गोष्टी, बारकावे बारकावे म्हणजे काय, महिलांच्या बाबतीत बाबतीतचे धोरणं, त्यानंतर तरुणांच्या बाबतीत, वडीलधारी मंडळींच्या बाबतीतले धोरणं, याचा विचार ह्या अगोदर केलाच नाही कोणी. वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांना कसंच त्यांची प्रगती होईल ह्याच्या बाबतीतले धोरणं, म्हणजे जे आपण म्हणतो ना की संपूर्ण म्हणजे सगळं एक अष्टपैलू मोदींच्या रूपाने एक आणि त्यांच्या सौर सह सहकाऱ्यांच्या माध्यमातून एक अष्टपैलू असं व्यक्तिमत्व आपल्याला मिळालं आहे. मला तर ह्या ठिकाणी परवा त्या अमोल कोल्हे, तर अमोल कोल्हेचं मला समजत नाही. पुसेसावळीला मला वाटतंय धैर्यशील दादांच्या त्या तिथंच सभा होती आणि काय म्हणावं, महायुतीला लागली मताची कडकी, महायुतीला लागली मताची कडकी आणि म्हणून त्यांनी आणली योजना बहीण लाडकी. अरे लाज वाटायला पाहिजे, लाज वाटायला पाहिजे बोलताना. एक तर तुम्ही कधी विचार केला नाही. आज महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून जेव्हा बहिणींचा आणि मातांचा जेव्हा विचार केला जातो त्याची तुम्ही थट्टा करता. आणि मग त्यांनी ते काय पाच त्यांनी जाहीरनामा केलं की ह्या पाच आम्ही पूर्ण करू. अहो जे तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यात ते तुम्ही महाविकास आघाडीने सांगितलंय ते ह्या अगोदर महायुतीने अगोदरच पूर्ण केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने जर आपली सग सगळ्या ठिकाणी मी जातोय, सभा बघितल्यानंतर इथं कडकी तर दिसत नाही, गर्दी दिसती मोठ्या प्रमाणात. आणि त्यांच्या सभेला जर गेलं तर खऱ्या अर्थाने कडकीसुद्धा एक छोटा शब्द होईल, तर काय म्हणायचं मला माहीत नाही. पण ह्या लोकांकडून सावध राहावा. या चार दिवस उरलेले आहेत, या चार दिवसात जास्तीत जास्त लोकसंपर्काच्या माध्यमातून जबाबदारी तुमची, आमची, आपल्या सगळ्यांची आहे. जास्तीत जास्त मताधिक्याने अतुल बाबांना आपण निवडून द्या आणि जेणेकरून मगाशी सगळ्यांच्या मनात जे आहे की देवेंद्रजींनी पुन्हा एकदा या संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करावं ही आपल्या सगळ्यांची इच्छा आहे, ती आपल्याला पूर्ण करायची आहे. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
थोडी तुमची चूक झाली. चूक काय झाली, तुम्ही हे लक्षातच घेतलं नाही इतके वर्ष. पृथ्वीराज बाबा हे विधानसभेचं मटेरियलच नाही आहे. बाबा आंतरराष्ट्रीय मटेरियल आहे, इंटरनॅशनल मटेरियल. तुम्ही आपलं त्यांना इथेच अडवून ठेवता, विधानसभेत जा, विधानसभेत जा, विधानसभेत जा. अरे आता विधानसभेमध्ये तरुण, उमदा, तडफदार, जनतेत राहणारा, तुमची कामं करणारा, तुमच्याकरता झटणारा, अर्ध्या रात्री उपलब्ध असलेला असा आमदार दिला पाहिजे ना. पण मला आता विश्वास आहे आपल्याला देत असते. त्यामुळे खरं तर याचं श्रेय द्यायचं असेल तर ते भाजपला द्यावं लागेल, महायुतीला द्यावं लागेल, अतुल बाबांना द्यावं लागेल, आमच्या महाराजांना द्यावं लागेल. कारण मी तुम्हाला सांगतो, पुणे कोल्हापूर जो रस्ता आहे या रस्त्यावरची विविध कामं ही जी काही मंजूर झाली त्याच्यात एक मोठा रोल हा छत्रपती उदयन महाराजांचा होता. सातत्याने गडकरी साहेबांकडे ते पाठपुरावा करायचे.